पुणे शहरातील मगरपट्टा परिसरातील रस्त्यावरती एका पाटील नावाच्या व्यक्तीने एका गरीब टेम्पो चालकाला बेदम मारहाण केली. त्या टेम्पोचे लाकडी दांडक्याने मारून खूप असे नुकसान केले. मग काय, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड वाऱ्यावर सारखा पसरला गेला. पोलिसांनी पाटील नावाच्या एका ट्रॅव्हल चालकाला ताब्यात घेतलं. त्याची भर चौकात धिंड काढून त्याला माफी मागायला लावली. संपूर्ण परिसरातून हडपसर पोलिसांच्या या कारवाईबद्दल अभिनंदन करण्यात आले. पाहूयात नक्की कशा स्वरूपाची माफी लावायला लागली या पाटील नावाच्या व्यक्तीला. याने याच्या अगोदर भरपूर ठिकाणी हे गुन्हे केले आहेत का, याचाही पोलीस तपास करतीलच. पण आज हा नेमका कसा पोपटासारखा बोलतोय पाहूया.
परत करणार का चुकी अशी?
माझ्या हातून गाडी फुटली गेली. परत अशी चूक माझ्या हातून होणार नाही.
ठीक आहे, चला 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 चला, बस बस बस.
हे बघा, आमच्या भावाला ज्यांनी मारलं होतं त्यांना गाडीमध्ये हे बघा अशी घेऊन जात आहेत.